तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत वादळाआधीची शांतता, पक्षीय समीकरणांमुळे नेते मौनात आणि कार्यकर्ते संभ्रमात. तासगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी तिसऱ्या दिवशीही एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. निवडणूक विभागाच्या माहितीनुसार सलग तीन दिवस तासगावात अर्जविहीन शांतता कायम आहे. या सन्नाट्यामुळे तासगावच्या राजकीय वर्तुळात उत्सुकता आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नेते मौनात, कार्यकर्ते संभ्रमात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील गट अजूनही शांतच आहे, तर माजी खासदार sanjay_kakapatil गट निरीक्षणाच्या भूमिकेत असल्याचं सांगितलं जात आहे. दुसरीकडे भाजपकडून मात्र हालचालींना वेग आला आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार भाजपने प्रभागनिहाय नामनिर्देशित उमेदवारांची यादी तयार केली असून ती लवकरच जाहीर होणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाने तासगावात नगरपालिका निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याची भूमिका स्पष्ट केली होती. दरम्यान भाजपकडून शिवसेना एकनाथ शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाशी बोलणी सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. दोन्ही पक्ष महायुतीच्या माध्यमातून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या संदर्भात भाजप तालुका अध्यक्ष स्वप्नील भैया पाटील यांनी मीडियाशी संवाद साधताना सांगितले की शिवसेना एकनाथ शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाशी चर्चा सुरू आहे. महायुतीच्या माध्यमातून तासगावची निवडणूक लढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. शहरात आता एकच चर्चा, रोहित पाटील गट शांत का? sanjay_kakapatil गट नेमका कोणता निर्णय घेणार? अजित पवार गटाची स्वतंत्र भूमिका असणार की महायुती बरोबर जाणार? राजकीय जाणकारांचे मत आहे की तासगावातील हा सन्नाटा म्हणजे वादळाआधीची शांतता. पुढील काही दिवसात तासगावातील राजकीय चित्र पूर्णपणे बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, S K news Marathi, Tasgaon.
Tasgaon नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने कमळ या चिन्हावर ही निवडणूक लढवण्याचे जवळपास आम्हाला वरून आदेश आलेले आहेत. या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी तासगाव शहरातील बारा प्रभागामध्ये आमच्याकडे जवळपास आजपर्यंत साधारणपणे पंचेचाळीस ते शेहेचाळीस अर्ज उपलब्ध आमच्याकडे झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी साधारणपणे चार नावांचे आमच्याकडं मागणी झालेली आहे. या संदर्भामध्ये सर्वे करून प्रत्यक्ष त्यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम सुद्धा खालगावकर मंगल कार्यालयामध्ये दोन तीन दिवसापूर्वी या जिल्ह्याचे चार आमदार आणि जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या आहेत मुलाखती. जिल्हा लेवलला पण यामध्ये बैठका चालू आहेत. भारतीय जनता पक्ष म्हणून तासगाव नगरपालिकेला आम्ही ताकदीने सामोरं जाण्याचं निश्चित केलेलं आहे. हे करत असताना शिंदे गटाशी, शिवसेना शिंदे गटाशी आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाशी आमची काही बोलणी सुद्धा चालू आहे. महायुतीबरोबर साधारणपणे आर पी आयशी सुद्धा आमची बोलणी चालू आहे. महायुती म्हणून लढण्यासाठी आम्ही प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या आमच्या त्यावेळेला बोलणी संपतील आणि निश्चितपणे तासगाव शहरामध्ये एक चांगला आणि तिसरा भक्कम तासगावकरांचा पर्याय देण्याचं आमचं धोरण आहे. हा पक्ष तासगावातील स्वाभिमानी युवा वर्गाला एकत्र घेऊन आणि स्वाभिमानी मतदारामध्ये एक जागृती निर्माण करून की तासगावच्या प्रबळ अशा विकासासाठी भारतीय जनता पक्षाचं आजपर्यंत योगदान आणि यापुढे भारतीय जनता पक्षच या तासगाव शहराचा विकास करू शकतोय, हे सगळं जनतेसमोर मांडून आम्ही निश्चितपणे एक पक्ष म्हणून या नगरपालिकेला सामोरं जायचं ठरवलेलं आहे.